आज आपण बिना भाजणीची अजिबात तेलकट न होणारी संपेपर्यंत जशी आहे तशीच खुसखुशीत राहणारी तांदळाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. खूप टेस्टी होते आणि झटपट तयार होते. तर त्याच्यासाठी आपण इथे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो तांदळाचं पीठ आहे ते ताजं वापरायचं. जर तुम्ही रेडीमेड पीठ आणणार असाल तर ते आपल्याला माहीत नसतं तर किती दिवसांचं आहे, त्याच्यासाठी काही टिप्स मी पुढे सांगितलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये चकली बनवायची आहे त्याच्यानुसार कपाची किंवा वाटीची साईज लहान मोठी करू शकता, पण त्यानेच आपल्याला सगळे मापं मोजून घ्यायचे. ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने आपल्याला एक कप पोहे भाजून घ्यायचे. खूप जास्त वेळ भाजायचे नाही आहे, थोडीशी कुरकुरीत झाले की ते आपल्याला काढून घ्यायचे. साधारण मी इथे तीन ते चार मिनिटासाठी पोहे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच कपाने आपल्याला अर्धा कप डाळवं घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे बघा. तर डाळवं अगोदरच भाजलेलं असतं, त्याच्यामुळे खूप जास्त भाजण्याची गरज नाही आहे. एखाद एक ते दोन मिनिटासाठी हे भाजून घ्यायचे. डाळवं भाजलं की ते सुद्धा त्याच ताटात काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पोहे आणि डाळवं थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. याची छान बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मोठे कण राहायला नको, ती काळजी घ्यायची आहे. तर याची छान बारीक अशी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे बघा, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्याच्यामध्येच ही पावडरसुद्धा आपल्याला टाकायची आहे. याच्यामध्ये आपल्याला आता काही मसाले टाकायचे आहेत. एक चमचाभर याच्यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायची. ही तिखटवाली लाल मिर्च पावडर आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट आवडतं त्याच्यानुसार प्रमाण तुम्ही त्याचं कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट आणि मीठ हेच दोन प्रमाण आहे जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे तीळ घालायचे आहेत. चकलीमध्ये तिळाची चव भन्नाट लागते, त्याच्यामुळे थोडेसे जास्त टाकले तरीसुद्धा चालतील. तर मी इथे तीन चमचे तीळ घातलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये फक्त दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. खूप जास्त प्रमाणात घालण्याची गरज नाही आहे, दोन चमचे घातले तरीही चालेल. जर तुम्ही मोठ्या वाटीने मोजून घेणार असाल तर तेलाचं प्रमाण वाढवायचं आहे. तर हे जे तेल आहे ते पूर्ण पिठाला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकली आहे ती छान खुसखुशीत होते बघा. आणि याच्यासोबतच आपले मसाले आहेत ते सुद्धा पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. तर मी तेल आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी चोळून घेतलेलं आहे. याचा एक छान गोळा तयार होतोय, म्हणजे आपण टाकलेलं मोहन आहे ते बरोबर आहे.
तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. जर तांदळाचं पीठ खूप दिवसांचं असेल तर चांगलं गरम पाणी याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. माझं पीठ ताजं आहे तरीसुद्धा मी इथे कोमट पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजे आपली चकली आहे ती बनवताना मध्येच तुटत नाही. जास्त दिवसांचं पीठ असेल आणि आपण गरम पाणी नाही वापरलं तर आपली चकली तुटते, तर त्याच्यासाठी शक्यतो ताजं पीठ असावं. तर याप्रमाणे मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. खूप जास्त प्रमाणात आपण घट्ट मळलं तर आपली चकली आहे बनवताना मध्येच तुटते आणि खूप पातळ बनवलं तर आपल्या चकलीला आहे ते काटे येत नाही. तर त्याच्यानंतर आपण इथे एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून आपण तेल लावलेलं आहे. याच्यामध्ये पिठाचा गोळा टाकायचा आहे आणि सोऱ्या बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन प्लेट घेतलेले आहे, त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. याच्यावर आपण आपली चकली बनवणार आहोत. म्हणजे आपल्या सगळ्या चकल्या आहेत त्या एकाच साईजच्या येतात. तर तुम्ही प्लेटच्या ऐवजी बटर पेपर घेऊ शकता. एकाच साईजचे बटर पेपर तुम्ही कट केले तरीसुद्धा चालतील, म्हणजे सगळ्या चकल्या छान एका साईजच्या तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज आपली चकली तयार होते आणि अजिबात मध्ये तुटत नाहीये. तर शेवटची कळ आहे ती व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. याप्रमाणे मी काही चकल्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या आता आपल्याला तळून घ्यायच्यात. आपलं तेल आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या टाकायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला आपली चकली तळून घ्यायची आहे. तर याला छान गोल्डन रंग येईपर्यंत तळायची आहे. जर तुम्ही पिवळसर रंग ठेवला तर चकली काही वेळाने नरम पडते, तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला चकली या रंगावर तळायची आहे. म्हणजे संपेपर्यंत आपली चकली आहे ती खुसखुशीत राहते आणि नरम पडत नाही. तळण्यावर पण खूप गोष्टी असतात की चकली नरम पडते वगैरे, तर या रंगावर तळली की कधीच तुमची चकली नरम पडणार नाही. तर याच पद्धतीने बाकीच्या चकल्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त खुसखुशीत आपल्या चकल्या झालेल्या आहेत. बघा रंगसुद्धा छान आलेला आहे. तुम्हाला एक तोडून दाखवते. तर किती कुरकुरीत अशा आपल्या चकल्या झालेल्या आहेत आणि खमंग झालेल्या आहेत. बनवायला जेवढ्या ह्या चकल्या सोप्या आहेत तेवढ्याच चवीला सुद्धा भन्नाट लागतात. एकदा नक्की बनवून बघा. खूप टेस्टी अशा आपल्या झटपट तयार होणाऱ्या चकल्या तयार झालेल्या आहेत.